दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिडको पाटीलनगर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात श्री दत्त जयंती निमित्त अखंड नामजप यज्ञ प्रहरी सप्ताहाचे भव्य आयोजन 27 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर पर्यंत सुरू आहे. प्रत्येक दिवशी सकाळी 8 वाजता भूपाळी आरती, नंतर दुपारी 10 वाजता उपक्रम आणि सायंकाळी 6 वाजता नैवेद्य आरती नियमितपणे होणार आहे. भूपाळी आरतीनंतर सामुदायिक श्री गुरुचरित्राचे पारायण चालेल. तसे दिवसभर श्री स्वामी समर्थ चरित्र, दुर्गा सप्तशती, नवनाथ ग्रंथ आणि मल्हारी सप्तशती यांसारख्या पवित्र ग्रंथांचे सतत वाचन व प्रवचन आयोजित करण्यात आले आहे. या सप्ताहात ग्राम अभियानाअंतर्गत 18 विभागांसाठी ज्येष्ठ सेवेकरी मार्गदर्शन करतील व श्री जनकल्याण योजना व श्री स्वामी सेवा मासिक अंकासाठी सभासद नोंदणी देखील येथेच होईल. विवाह संस्कार विभागाच्या अनुषंगाने इच्छुक वधूवरांची मोफत नाव नोंदणीही या केंद्रावर उपलब्ध आहे. बालसंस्कार केंद्रातील मुलं लघुनाटिका सादर करतील. विशेष कार्यक्रम म्हणजे 27 नोव्हेंबर ग्रामदेवता निमंत्रण व सन्मान, 28 ते 4 डिसेंबर पर्यंत विविध याग आणि हवन, दत्त जयंती दिवशी सकाळी परिसरात पालखी सोहळा, दुपारी 12:39 श्री दत्त जन्मोत्सव, तसेच या कार्यक्रमाची सांगता व देवता विसर्जन 5 डिसेंबर रोजी होईल. या सप्ताहाचा प्रहर सेवा सकाळी 8 ते रात्री 8 महिला सेवेकरांसाठी आणि रात्री 8 ते सकाळी 8 पुरुष सेवेकरांसाठी राखीव आहे. आयोजकांची विनंती आहे की या पुण्यपर कार्यात जास्तीत जास्त सेवेकरू बंधू भगिनी सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
आता बघा, आज दत्त जयंतीनिमित्त आपण हा स्वामी समर्थ केंद्रामध्ये, हे एक दिंडोरी प्रणित केंद्र आहे. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशाने आमच्या इथे वर्षातून दोनदा सप्ताह केला जातो. एक तर असतो तो दत्त जयंतीचा असतो आणि दुसरा असतो तो आपला स्वामी पुण्यतिथीचा असतो. तर या दत्त जयंतीच्या पारायणाला आमच्या इथे गुरुचरित्र पारायणाला एक अनन्य साधन असं महत्व आहे, कारण सर्वांना माहितीच आहे की गुरुचरित्र हा एक पाचवा वेद मानला जाणारा ग्रंथ आहे. त्यामुळे अनेकांचे जे काही प्रश्न असतात, कोणाचा नोकरीचा असतो, कोणाचा विवाहाचा असतो, कोणाचं काय असतं, या सगळ्या गोष्टीचे जे काही प्रश्न आहे यातून हे मार्गी लागत असतात. हे साधारणतः हे पारायण आपलं 7 दिवसाचं असतं. अध्याय विभागले जातात आणि ते त्याप्रमाणे हे पारायण करून 8व्या दिवशी आपल्या केंद्रामध्ये सप्ताहाची सांगता केली जाते.
आपण बघू शकतोय अजून इथं बरेच नागरिक आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण.
हा कितवा दिवस आहे हा तुमचा?
हा आता चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे. आणि ह्या गुरुचरित्र पारायणानिमित्त आज पाटीलनगर केंद्रामध्ये जे आहेत एवढ्या शहरी विभाग असून सुद्धा आज जवळजवळ 400च्या जवळपास पारायणाला एवढे व्यक्ती बसलेले आहेत आणि ह्या निमित्ताने सगळे एवढे एकत्र येत आहेत ह्या अशा धकाधकीच्या जीवनात, हीच मोठी गोष्ट आहे सद्यस्थितीला, कारण कुणाला वेळ नाही या सगळ्या गोष्टींसाठी आणि या पारायणाच्या निमित्त एवढे लोक येत आहेत, ही मोठी पर्वणी आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यांवरती जे लहान आबालवृद्ध जे असतील सर्वांवरती एक प्रकारचे संस्कार होत राहतात. त्यामुळे आध्यात्मिकचा सपोर्ट असल्या कारणामुळे माणसाच्या जीवनामध्ये मनाला स्थैर्य मिळत असतं आणि त्याच्यामुळे ही खूप मोठी सुंदर गोष्ट आहे. आणि याच्यामध्ये जे सहभागी होतात त्याच्यात पुण्य तर मिळतंच आहे आणि शिवाय आत्मिक समाधान मिळत आहे. त्यामुळे एक मनाला स्थैर्य मिळाल्यानंतर माणूस जीवनाला एक शांती प्राप्त होते आणि हाच आनंद घेण्यासाठी सगळेजण हैरेने या पाटीलनगर केंद्रामध्ये सहभागी होत असतात.
ओके. दादा, हा आपण बघू शकतोय अजून त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, Nashik शहरातील अजून कित्येक म्हणजे किती पाठ चालू असतील किंवा किती केंद्रात सर्व्हिसकडे चालू आहे आज?
80 केंद्र आहे Nashik मध्ये पूर्ण.
80 केंद्र आहेत.
आणि श्री गुरुचरित्र पारायण हे आपल्या वेदशास्त्रामध्ये पाचवा ग्रंथ म्हणून मानला गेलेला आहे. तसेच <clears throat> या ग्रंथाच्या पठणाने अनेक भक्तांचे दुःख निवारण होता, कोणाचे नोकरीचे प्रश्न असेल ते मार्गी लागतात. हा ग्रंथ हा खूप पवित्र मानला गेलेला आहे, पाचवा वेद मानला गेलेला आहे. श्री स्वामी समर्थ.
ओके, आता बघू शकतोय आपण. तर आता हे तुम्हाला पारायणचं महत्त्व आणि सांगता कशी होणार आहे याच्याबद्दल?
दत्त जयंतीच्या दिवशी आपण गुरुचरित्र ग्रंथ हा पूर्ण करत असतो आणि दुपारी 12:39ला दत्त जन्म उत्सव साजरा करतो. त्याच्या आधी आपण देवीचे अलंकार, खंडोबाचे अलंकार हे सगळं अर्पण करत असतो देवांना. आणि त्याच्यानंतर मग आपण आज आपला चंडीयाग आहे. चंडीयागाच्या दिवशी आपण देवीला जेवू घालत असतो, देवीचे अलंकार देवीला अर्पण करत असतो. दत्त जयंतीच्या दिवशी आरती झाल्यानंतर आपल्या इथे दुपारी पालखी पण निघते आणि आपण पालखीचा आनंद पण घेतो.
विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.